ओके, चला ठीक आहे, चला द्या लक्ष इकडे विद्यार्थी मित्रांनो. आपण सर्वात महत्वाचं काय तर आर्मीची आपण जी सिरीज चालू केली ऑनलाईनला यूट्यूब लाईव्ह, सर्वात महत्वाचा घटक काय इकडे विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या. सर्वात महत्वाचा आर्मीमध्ये काय महत्वाचा घटक आहे तर तुम्हाला काय सांगितलं काल आपण की आपण जे सुरू करतोय हे खूप महत्वाचे घटक आहेत. म्हणजे आता आर्मीला बघा, आता एक लक्ष द्या, तुम्ही जर पूर्णतः सायन्सचं बघितलं तर तुम्हाला मी काल काय सांगितलंय की या सायन्समध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाच्या पहिल्यांदा संज्ञा माहीत पाहिजेत. संज्ञा त्याच्यामध्ये रासायनिक सूत्र हे सगळे घटक तुम्हाला काय पाहिजेत माहीत पाहिजेत. पूर्णतः PYQ मध्ये जर पूर्ण बघितल्या तर तुम्हाला संज्ञा आणि रासायनिक सूत्र काय पाहिजेत माहीत पाहिजेत. मग आता रासायनिक सूत्र आणि संज्ञा जर तुम्हाला माहीत असतील तर सगळे घटक तुम्हाला व्यवस्थित समजतील. मग आता करायचंय काय, एक लक्ष द्या का, ऐका, ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचे घटक काय काय, मग कोणकोणत्या संज्ञा तुम्हाला माहीत पाहिजेत, कोणत्या संज्ञा तुम्हाला माहीत पाहिजेत किंवा संज्ञा पडल्यावर काय येतं, हे सगळे घटक तुम्हाला माहीत पाहिजेत. आता तुम्हीच बघितलं पूर्णतः बघा, आता आपण काय म्हणतोय बघा, एक हायड्रोजन. मग आता या हायड्रोजनची संज्ञा काय बघा, ऐका हेड लक्ष द्या का, हायड्रोजन, हायड्रोजनची संज्ञा काय आहे मुलांनो बोला, काय एच. हायड्रोजनची संज्ञा काय आहे एच आहे. आणि हायड्रोजनची संज्ञा एच आहे, पण सगळ्यात हलकं मूलद्रव्य कोणतं आहे मुलांनो, हायड्रोजन आहे. कोणतं आहे बोला, हायड्रोजन. सर्वात हलकं मूलद्रव्य हायड्रोजन. दुसरी बघितलं तर फक्त तुम्हाला आता सांगतो बरं का, एक लक्षात ठेवा, हेलियमची संज्ञा काय आहे मुलांनो, एच. लक्षात ठेवायचं, ज्या सोप्या सोप्या संज्ञा आहेत त्या तुम्हाला पहिल्यांदा महत्वाच्या पाठ पाहिजेत, आर्मीला हेच महत्वाचं आहे. लिथियमची संज्ञा काय बोला, लिथियम. बघा इकडे बघा ऐका, लिथियमची संज्ञा काय बघा, लिथियमची Li आहे, Li. लक्षात ठेवा बरं का, लिथियमची संज्ञा काय आहे मुलांनो, Li. लक्षात येतं का? त्यानंतर पुढे बघा ऐका, ही एक महत्वाचा घटक लक्षात ठेवा, बोरॉनची संज्ञा लक्षात ठेवा, बोरॉन काय आहे मुलांनो, बी. बोरॉनची संज्ञा काय, पटकन पटकन जल्दी तुम्ही वह्या काढा, पटपट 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 जे घटक घेतोय ते पटपट पटपट लिहून काढायचे. बोरॉनची संज्ञा काय बी. कार्बनची काय मुलांनो, कार्बन. लक्षात ठेवा बरं का, कार्बनची काय आहे सी. पटपट पटपट कार्बनची संज्ञा काय आहे सी. त्यानंतर बघा एका लक्ष द्या, नायट्रोजन.
नायट्रोजनची संज्ञा काय आहे? एन. नायट्रोजन काय आहे विद्यार्थी मित्रांनो? एन. नायट्रोजनची संज्ञा काय आहे? एन. त्यानंतर ऑक्सिजन काय? ऑक्सिजन, इकडे लक्ष द्या का. ऑक्सिजनची संज्ञा काय विद्यार्थी मित्रांनो? ओ. ऑक्सिजन काय आहे? ओ. सर्वात महत्वाचा घटक आहे. ऑक्सिजनची संज्ञा काय आहे? ओ. त्यानंतर फ्लोरीनची एफ. फ्लोरीनची संज्ञा लक्षात ठेवा. फ्लोरीनची काय आहे मुलांनो? एफ. पाठ पाहिजे सर्वांच्या. फ्लोरीनची काय आहे? एफ. नायट्रोजनची काय आहे? एन. लक्षात आलं का? ऑक्सिजनची काय आहे? ओ. त्याच्यानंतर पुढे बघाय का, त्यानंतर निऑनची एन ई. निऑन लक्षात ठेवा, एक लक्ष द्या. निऑनची संज्ञा काय आहे? N E. लक्षात आलं का? निऑनची संज्ञा काय आहे? N E. आणि निऑन झाली त्यानंतर सोडियम. कोण सांगेल सोडियमची? चला पटकन. N A. सोडियमची संज्ञा काय आहे विद्यार्थी मित्रांनो? N A. लक्षात ठेवा बरं का, ही IMP आहे. सोडियमची संज्ञा काय आहे बोला? सोडियमची संज्ञा N A. लक्षात येत आहे? Sodium N A. त्यानंतर पुढे बघाय का, मॅग्नेशियम Mg. Magnesium बघा, मॅग्नेशियम काय Mg. मॅग्नेशियमची संज्ञा काय आहे? Mg. Aluminium बघा, ॲल्युमिनियम L. लक्षात ठेवा बरं का, ॲल्युमिनियमची संज्ञा लक्षात ठेवायचं बघा. पहिला घटक ॲल्युमिनियमची संज्ञा एल. सिलिकॉन SI. हे इकडे लक्ष द्याय का, सिलिकॉन SI. लक्षात ठेवा, महत्वाचा घटक आहे. सिलिकॉनची संज्ञा काय आहे? SI. पाठ करून ठेवायचे. एक संज्ञा महत्वाचा घटक तुम्हाला परीक्षेला प्रश्न 100% आहे. फॉस्फरसची काय? फॉस्फरस पटकन सांगायचं लवकर. लक्षात आलं का? फॉस्फरस काय? पी. लक्षात ठेवायचं. फॉस्फरसची संज्ञा काय? पी. फॉस्फरस पी. लक्षात ठेवायचं आहे का? फॉस्फरस बरोबर काय? पी. सल्फर, सल्फरची काय बोलायचं? यस. पटकन आर्मीवाले बोला, पटपट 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 पट. लक्षात ठेवा, फॉस्फरसची पी, सल्फरची काय? यस. सोन्याची काय रे? सोनं पटकन लगेच पाठ पाहिजे. सोन्याची काय बोला की AU. चांदीची काय? चांदीची पटकन AG. चांदी काय? AG. पारा, पारा पटकन सांगा, पारा Hg. ह्या पाऱ्याला काय म्हणतो आपण? मर्क्युरी. पाऱ्याला काय म्हणतो? मर्क्युरी. लक्षात ठेवायचं बरं काही. पहिलं बेसिक सांगतो तुम्हाला, पाठ पाहिजे पाठ. पाऱ्याची संज्ञा काय बोला? हो, काय लक्ष द्या. पारा Hg Hg. लक्षात आलं का? चांदीची काय? चांदीची Ag. सोन्याची काय? AU. Sulphur S, phosphorus P. पटकन लिहून घ्या की पटकन, जल्दी फास्ट मध्ये पटपट पट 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 लिहून घ्यायचं. संज्ञा खूप महत्वाच्या आहे. कॅल्शियमची Ca. कॅल्शियमची काय? Ca. लक्षात, ती एक लक्षात ठेवा. काय म्हणतो बघा, कॅल्शियम बघा Ca. कॅल्शियमची काय संज्ञा? Ca. Fast पद्धतीने लिहून घ्या, चला पटकन. कॅल्शियमची काय? Ca. ह्यामध्ये सर्वात महत्वाचा हा घटक लक्षात ठेवा, सोडियम Na. अजून एक लक्षात ठेवा, पोटॅशियम. पोटॅशियम, पोटॅशियमची काय विद्यार्थी मित्रांनो? के. पोटॅशियमची काय? के. लक्षात ठेवा, पोटॅशियम के. पटकन जल्दी मग फास्ट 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 पटपट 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 लिहून घ्या. पोटॅशियमची घ्यायची. मॅग्नीजची एक लिहून ठेवा, मॅग्नीज परीक्षेला पडलेले सांगतो, मॅग्नीज पाठ पाहिजे. MN. मॅग्नीजची काय आहे? MN. आणि मॅग्नेशियम बघा इकडे कुठे मॅग्नेशियम, लक्षात आलं का? Mg. मॅग्नेशियमची काय आहे? Mg. लक्षात आलं का? पटकन जल्दी मग फास्ट सगळ्यांना आलं पाहिजे. घेता का लिहून घ्या पटकन, चला पटकन जल्दी जल्दी जल्दी. हा फास्ट लिहून घ्या, फास्ट. घेताना लिहून पटकन लिहा, पटकन लिहा. हा झालं का? ही घ्या लिहून, चला पटकन पट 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 गुड पटकन लिहून घ्या, चला महत्वाचे आहेत. आता तुम्हाला धातू मूलद्रव्य पटपट पट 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 सगळ्याला लक्षात ठेवा. Fast fast. झालं का? तुम्ही लिहिताय म्हणून थांबलोय बरं का. पटकन लगेच.
इकडे लक्ष द्या, अजून एक प्रश्न येतो. चला, हे झाले तुम्हाला सगळं क्लिअर. अजून एक प्रश्न काय येतो बघा, आता ऐक लक्ष द्या. सर्वात महत्वाचं, धातू मूलद्रव्य कशी लक्षात ठेवायची आणि अधातू मूलद्रव्य कशी लक्षात ठेवायची. आता या धातू मूलद्रव्यामध्ये काय लक्षात ठेवायचं बघा, एक लक्ष द्या. पहिल्यांदा मी लिहितो इथं धातू मूलद्रव्य, काय लिहितो बघा, एक लक्ष द्या, धातू मूलद्रव्य. आणि इकडे लक्षात ठेवायचं अधातू मूलद्रव्य. आर्मीला फिक्स प्रश्न येतो, फिक्स एक प्रश्न याच्यावर. आता हे लक्षात काय ठेवायचं बघा, आता धातू मूलद्रव्यामध्ये हे गोष्ट लक्षात ठेवा का, धातू मूलद्रव्यामध्ये लक्षात ठेवा सर्वांनी, काय लक्षात ठेवायचं बघा. आता एक ट्रिक्स मी लिहून आणली बघा. एक पहिला आहे लिथियम, बघा लिथियम. त्यानंतर आहे बघा बेरेलियम. 2 नंबरला काय लक्षात ठेवायचं, बेरेलियम, बेरेलियम. 3 नंबरला काय सोडियम, 3 नंबरला काय सोडियम. सोडियमची संज्ञा काय मुलांना बोला, अगदी बरोबर, सोडियमची संज्ञा काय Na. हे तर लगेच Na लक्षात ठेवा बरं का, सोडियमची Na. आपल्याला जे महत्वाचं आहे ते सांगतो. मॅग्नेशियम, मॅग्नेशियम, मॅग्नेशियम. त्यानंतर मॅग्नेशियम झालं ॲल्युमिनियम, बोला ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम. त्यानंतर पोटॅशियम, पोटॅशियम, पोटॅशियम झाल्यानंतर कॅल्शियम, कॅल्शियम. त्याच्यानंतर स्टेडियम, लक्षात आलं का. त्यानंतर पुढे बघा स्टेडियम झालं पोलोनियम, लक्षात आलं का. त्यानंतर सीजियम. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल बघा, ऐका. ह्या सर्व गोष्टीमध्ये एक गोष्ट तुम्हाला कळेल, धातू मूलद्रव्य लक्षात ठेवायचे ट्रिक्स नीट आहे का. आता ऐका, तुम्ही एक निरीक्षण करा, हे प्रत्येक धातू मूलद्रव्याच्या शेवटी काय येतं, म म म म म म म म म म. सांगा मला, मग ज्या धातूच्या धातू मूलद्रव्य, फक्त एक लक्षात ठेवा, अपवाद एक आहे फक्त, त्याचं नाव आहे हेलियम. काय आहे? हेलियम. हे धातू नाही बरं का, हे अधातू आहे. हेलियम काय आहे? अधातू. एवढं फक्त लक्षात ठेवा, ट्रिक्स काय नीट लक्षात ठेवा आर्मीवाले, हेच करायचं असतं आर्मीला, सोपं आहे. ऐका, धातू मूलद्रव्याच्या शेवटी काय येतंय, म म म. बघा, lithium, beryllium, sodium, magnesium, aluminium, potassium, calcium, sodium, polonium आणि सीजियम. आणि फक्त अपवाद काय आहे धातू मूलद्रव्यामध्ये, अपवाद काय आहे, फक्त हेलियम हे धातू आहे.
बाकी सगळं काय बघा तुम्ही यम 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 यमच आहे. मग यम यम आलं की लक्षात काय ठेवणार? धातू. यम यम आलं झाली ट्रिक्स. शेवटी काय एवढं सगळं पाठ करत बसायचं का तुम्हाला? नाही. सर्वात महत्वाचा घटक काय तर एक लक्षात ठेवा, धातू मूलद्रव्याच्या शेवटी काय येतं रे मुलांना? सगळं यम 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 म म म म म म येतं, कळलं ना? मग धातू मूलद्रव्य ओळखण्याची ट्रिक्स काय तर लक्षात ठेवा, धातू मूलद्रव्य कसं ओळखणार? शेवटी काय येतं रे मुलांना? म येतं. धातू मूलद्रव्याच्या शेवटी विद्यार्थी मित्रांनो काय येतं? म येतं. म एवढं फक्त लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. धातू मूलद्रव्य म्हणजे एवढी ट्रिक जरी लक्षात ठेवली तर तुम्हाला थोडासा पर्याय येत लगेच कळेल. ह्यातली जास्तीत जास्त एक लक्षात ठेवा, sodium, magnesium, aluminium, potassium, K लक्षात ठेवायचं. फक्त अपवाद काय? हेलियम. फक्त अपवाद काय? हेलियम. लक्षात ठेवायचं, हेलियम. फक्त अपवाद काय आपल्याला? हेलियम. आता तुम्हाला एक धातू, अधातू मूलद्रव्य एक लक्षात ठेवा. अधातू मूलद्रव्य कशी लक्षात ठेवायची बघा. आता ऐका, अधातूला एक ट्रिक्स लय भारी. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नीट आहे का? फक्त ट्रिक्स व्हायचा अभ्यासाचा लक्षात लगेच येतं, एवढं लक्षात ठेवायचंय का? महिन्यात आपल्याला भरती व्हायचंय. कशात व्हायचंय? महिन्यात भरती होते. आता ह्याच्यात सांगतो तुम्हाला बघा, धातू हायड्रोजन काय? हायड्रोजन. त्यानंतर बघा नायट्रोजन, काय बघा हायड्रोजन झाल्यावर नायट्रोजन. त्यानंतर बोरॉन, काय बोरॉन, कार्बन, काय बघा कार्बन, फ्लोरीन, काय बघा फ्लोरीन, ब्रोमीन, बघा नीट आहे का, आयोडीन, आयोडीन. नंतर काय बघा ऑर्गॉन, ऑर्गॉन, निऑन, त्याच्यानंतर क्लोरीन, त्यानंतर सल्फर, नंतर काय सल्फर. आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचा घटक काय तर याच्यामध्ये काय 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 आणि त्याच्यामध्ये काय काय नायट्रोजन येईल, ऑक्सिजन पण येईल ह्याच्यामध्ये. ऐका थोडक्यात काय ऑक्सिजन, थोडक्यात काय तुम्हाला जे परीक्षेला आलंय ते सांगतोय, एक लक्षात ठेवा. ऐका, पहिला महत्वाचा काय करायचं, आयुष्यभर विसरणार नाही तुमच्यात. हे विसरेल का बघा आता तुम्ही, तुम्हीच विसरेल का बघा आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो. ऐका, हिथं काय येईल? न, हित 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 न, हित न न न न न, एक फक्त सल्फर आलंय आणि इथं न, ऑक्सिजन न. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, जास्त काय रिस्क घ्यायची काम करायचं हाय का? काय काही रिस्क घ्यायची काम नाही. एक लक्षात ठेवा, धातू मूलद्रव्याच्या शेवटी काय येतं? म येतं. काय येतं? डोक्यात ठेवायचं फक्त. अपवाद काय काय लक्षात ठेवणार का तुम्ही? हेलियम, एच लक्षात ठेवायचा फक्त, हेलियम वेगळा आहे. चला, धातू मूलद्रव्याच्या शेवटी काय येतं मुलांना बोला. चला, काय येतं? म येतं. धातू मूलद्रव्याच्या शेवटी म येतं. आणि इकडे काय लिहिणार लक्षात ठेवा, अधातूला काय काय म्हणणार? Hydrogen, nitrogen, boron, carbon, fluorine, bromine, iodine, argon, neon, chlorine, sulphur आणि ऑक्सिजन. एकच गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी जास्तीत जास्त काय येतंय? न येतंय. मध्ये एक सल्फर आलाय. मग अपवाद फक्त इथं लक्षात ठेवायचं बरं का, अपवाद कधी पण लक्षात ठेवायचं, तिथं फसायचं नाही. मग अपवाद काय आहे विद्यार्थी मित्रांनो? हेलियम कसलं मूलद्रव्य बोला? अधातू. हेलियम कसलं मूलद्रव्य मुलांनो? अधातू आहे. हे ट्रिक्स लक्षात ठेवायचं. आर्मी कसं आहे माहिती का, एका महिन्यात होतं का? तर 100% होतं. कसला मुलगा असला तरी तो पास होतो 100% होतो का? तर 100% होतो. मग करायचं काय एक लक्षात ठेवा, आर्मी भरतीला एक लक्षात ठेवा का, सर्वात महत्वाचं आर्मी भरतीचा अभ्यास करताना तुम्हाला सर्वात महत्वाचा घटक काय माहित पाहिजे? तर तुम्हाला पहिल्यांदाच सगळ्यात महत्वाचा घटक काय माहित पाहिजे की तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे हे खूप महत्वाचा घटक आहे. मग तुम्ही जर अभ्यास फास्ट उरकायचा असेल आणि ट्रिक्स वाईज केला तर तुम्ही फास्ट जाता. मग ट्रिक्स वाईज करणं खूप महत्वाचा घटक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक्स वाईज अभ्यास करणं हे काळाची गरज आहे. म्हणून काळाची गरज आहे, ट्रिक्स वाईज अभ्यास करायला पाहिजे. म्हणून एक लक्षात ठेवा, अशा पद्धतीने ट्रिक्स करायचे. आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ऐका, आपल्याला काय करायचंय तर रोज अशा पद्धतीच्या ट्रिक्स पाठ करून घ्यायच्यात. लक्षात आलं का? रोज आता आपलं कसं होणार आहे, आता उद्यापासून आपलं शेड्यूल असणार आहे 8ला. लक्षात आलं का? लक्षात आलं का? आणि रोज उद्या आता उद्याचं सगळं पेपर दिलं तास तयार करायला. लक्षात आलं का? उद्या हे आपलं 8ला लगेच लेक्चर चालू होईल. आणि काय करायचं आपल्याला, हे झालं 8 वाजता, आता हे लेक्चर चालू होताना 8 वाजता कसं करणार आहे आपण? लक्षात आलं का? आज आपला संध्याकाळी एक पेपर होईल, कळलं ना? आज पहिला पेपर संध्याकाळी होईल, म्हणजे आज एक पेपर, लगेच उद्या एक पेपर, असं लगेच पेपर, तिसरा लगेच पेपर, तिसऱ्या दिवशी परीक्षा जवळ 15 दिवसावाली जून मध्ये मला वाटते परीक्षा आहे. कधी परीक्षा आपली? जून मध्ये. लक्षात आलं का? मग आता तुमचे किती दिवस, आता किती दिवस राहिले बघा, आता एक 1.5 महिना धरा, म्हणजे तुमच्या हातात किती दिवस आहे आता? 45 डेज लक्षात ठेवा. मग 45 डेज म्हणजे पहिले 30 दिवस 30 पेपर होतील. लक्षात आलं का? मग 30 पेपर हे प्रत्येक रोजची रोज पेपर होईल. 30 पेपर झालं की लगेच तुम्हाला काय करायचं, परीक्षा जवळ आले की रोज 2 पेपर, सकाळचा एक संध्याकाळी माझं लेक्चर, सकाळी एक संध्याकाळी माझं लेक्चर, कळलं का? आणि ह्याच्या गणिताच्या बघा डायरेक्ट ट्रिक्स देणार आहे. आता गणिताचं काय करणार आहे, डायरेक्ट तुमच्याकडे हीच देणार आहे आपण वर्कशीट. काय देणार आहे? हा नाही नाही PDF नाही, वर्कशीट देणार आहे डायरेक्ट. गणिताला डायरेक्ट 15 दिवसात सिलेबस कंप्लीट. किती दिवसात? 15 दिवसात सगळं लगेच मागं लगेच PYQ तसंच करणार आहे. तर दिलंय सगळं करायला, तर आपण सगळं तयार करून ठेवलंय एकदम. लक्षात आलं का? डायरेक्ट काय करणार आहे, वर्कशीटच. चला गॅप पहिलं लगेच प्रकरण घे, चला सरासरी वर्कशीट, अख्खा सिलेबस 15 दिवसात गणिताचा संपून जातो. किती दिवसात?
15 दिवसात सगळं सिलेबस तुम्हाला संपवून देतोय. मग ही लगेच असल्या ट्रिक्स देणार आहे. आपण कसं, आपण कॉन्फिडेंटली काय सांगतोय, आता ह्याच्यातलं एक फिक्स एक येतं, ह्यातलं तुम्हाला येतं फिक्स, काय येतं, ह्यातलं एक फिक्सच येतं. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण काय करणार आहे, जास्तीत जास्त पाठांतर. पण पाठांतर कशावर करून घेणार आहे, तुम्हाला सर्वात महत्वाचं ट्रिक्सवर पाठांतर करून घेणार आहे, ट्रिक्स वाईज पाठांतर करणार आहे आपण. लक्षात आलं का? म्हणून सांगायचा मुद्दा लक्षात आला का विद्यार्थी मित्रांनो? इकडे लक्ष द्या का सर्वांनी, एक लक्षात ठेवा का, तुम्ही जे ऑनलाईन वाले आहेत त्यांना पण सांगतो, तुम्ही जास्तीत जास्त सह्याद्रीच्या ग्रुपला जॉईन व्हा. हे आपलं व्हिडिओ ही करा, डायरेक्ट शेअर करा, लाईक करा, तुम्हाला कळल की ह्याचा फायदा काय होतोय ते एक लक्षात ठेवा. जितका तुम्हाला एवढा फायदा होईल एक लक्षात ठेवा ह्याचा, कारण की ह्याचा महत्वाचा मुद्दा काय की आपण सगळ्या ट्रिक्स घेणार आणि ती पण PYQ, असं कुठलंही एक लक्षात सोडणार नाही. सगळे हिंदीतले PYQ आपण ट्रान्सफर केलेत मराठीत. कशातले? हिंदीतले प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण सगळे काय केलेत मराठीमध्ये, सगळे काय केलेत विद्यार्थी मित्रांनो, इकडे मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेत आणि ते PYQ ला धरून आपण चालणार आहे. लक्षात आलं का? म्हणून एक लक्षात ठेवा, अशा ट्रिक्स बनवतोय मी, रात्री रात्री जागून एक लक्षात ठेवा, हे तुम्हाला बनवतोय. लक्षात आलं का? म्हणून जीएस असू द्या, जीएस असू द्या किंवा तुम्हाला सांगतो काही असू द्या, तर ते तुम्हाला एक लक्षात ठेवा आहे का विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळ्यात महत्वाचा हा घटक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. लक्षात येतंय सर्वांना? ओके. म्हणून हे लक्षात ठेवा, तुम्हाला आता सांगितलेली ट्रिक्स सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे. ओके, तर आपण टॉपिक चालू करणार आहे उद्यापासून. हे लक्ष द्या का, हे आता तुम्हाला सांगितलं फक्त कसं सायन्स कशा पद्धतीने आहे. दुसरा महत्वाचा पहिला घटक असणार आहे, पहिलं माझं भर असणार आहे ते म्हणजे राज्य आणि राजधान्या. पहिला घटक काय असणार आहे? राज्य आणि त्यांच्या काय असणार आहे? राजधान्या. पहिलं पाठ करून ठेवायचं, कळलं का? त्यानंतर देश, दुसरा महत्वाचा घटक असणार आहे देश आणि त्या देशांच्या काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? राजधान्या. पहिला दोन महत्वाचे घटक जीएस मध्ये मला पाठ करून घ्यायचे. काय काय? देश, देश, त्यांच्या राजधान्या आणि त्यांचं दुसरा महत्वाचा घटक आहे त्याचं नाव आहे चलन. ओके, हे झालं, हे झालं. आणि जे ऑड प्रश्न आले, तो ऑड प्रश्न आलेले तुम्हाला पहिल्यांदा घेणार आहे आपण. ऑड प्रश्नामध्ये काय असतंय हे लक्ष नाही का? जे ऑड प्रश्न आहेत ना ऑड, मग आता तुम्हाला कळेल आता ऑड प्रश्न म्हणजे काय असतं बाबांनो, की नक्की प्रश्न कसे येतात ते तुम्हाला दाखवणार आहे मी, की बाबा प्रश्नांची लेवल कशी आहे. मग आता हा बघा माझ्याकडे एक सिकंदराबादचा पेपर आहे, बघा एक लक्ष द्या का, सांगतो तुम्हाला. म्हणजे तुमच्या लक्षात काय येतं एक लक्षात ठेवाय का. हा, ऑड काय आहे बघा, आता तुम्हाला दाखवतो, 2 मिनिटं.
बघा आता तुम्हाला काय पडतं इकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. हा एक पेपर आहे बघा, आता ऐका, हा एक पेपर आहे माझ्या, एक लक्षात ठेवा. पहिला महत्वाचा घटक, एक सर्वात महत्वाचा घटक काय प्रश्न पडलाय तुम्हाला बघा. आता ह्याच्यामध्ये प्रश्न असा पडलाय, आता तुम्ही सांगायचा नागालँड की राजधानी. आता नागालँडची राजधानी विचारले, कुणाचं चुकल काय? पहिला प्रश्न, नागालँडची राजधानी काय विद्यार्थी मित्रांनो? कोहिमा. प्रश्न आहे बरं का हा तुमचा PYQ. नागालँडची राजधानी काय आहे? कोहिमा. लक्षात आलं का? त्याच्यानंतर पुढे बघा ऐका, एक लक्ष द्या, ऐका, ए इकडे बघा ऐका. त्याच्यानंतर पुढे बघा ऐका, सोन्याची संज्ञा विचारली. सोने, सोने बोला, किती सोपं आहे रे. सोन्याची संज्ञा काय? AU. बर, त्यानंतर असं विचारले, खाण्याच्या सोड्याचं रासायनिक नाव काय? खाण्याचा सोडा, पर्याय देऊ का? Sodium carbonate, sodium bicarbonate. हा, सोडियम बायकार्बोनेट, अगदी बरोबर. काय रे त्याचं रासायनिक सूत्र असतं? आम्ही कालच सांगितलंय की रे, हे तुम्हाला आलं पाहिजे की, सांगा की. हा, आलं पाहिजे ना, ही तुम्हाला आलं पाहिजे. याचा प्रश्न आलेत, सांगा लवकर. Sodium bicarbonate. त्यानंतर NaCl कशाला म्हणतात मग? मिठाला. सोडियम क्लोराईड म्हणतात का नाही? मीठ. धुण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium carbonate. धुण्याचा सोडा काय असतो? Sodium carbonate. त्याची रासायनिक सूत्र तुम्हाला पाठ पाहिजेत. त्याच्यानंतर पुढे बघा, एक लक्षात ठेवा, ए कार्बनचं सगळ्यात कठोर रूप काय? हिरा. आता कार्बनचं अपरूपच हिरा आहे. कार्बनचं काय आहे रे? कार्बनचं अपरूप काय रे मुलांनो? हिरा, हिरा. आता कार्बनचा अपरूप विद्यार्थी मित्रांनो हिरा आहे. आणि सगळ्यात कठीण पदार्थ काय आहे रे? हिरा आहे. आता कार्बनचं दुसरे एक अपरूप असतं, त्याचं नाव काय असतं? ग्राफाईट. काय असतं? ग्राफाईट. आता हे विद्युत वाहक आहे बरं का, विद्युत सुवाहक आहे. ग्राफाईट मधनं विद्युत काय होते विद्यार्थी मित्रांनो? वाहक आहे. हिऱ्यातनं विद्युत जात नाही, पण कार्बन मधनं विद्युत काय होते? वाहक आहे. मग तुम्हाला सगळ्यात कठीण प्रश्न आलाय, कार्बनचं अपरूप काय आहे? त्याच्यानंतर पुढे बघाय का, हिंदीतला प्रश्न आहे बरं का. हा, निम्नलिखित ध्वनि टिंब टिंब के बीच में सबसे ज्यादा तेज चलते है. आता तुम्हा सर्वांना माहिती आहे ध्वनीचा सर्वात जास्त वेग कशात असतो? ध्वनीचा कशात असतो रे मुलांना? ध्वनीचा सर्वात जास्त वेग कशात असतो मुलांनो? स्थायू, ठोस, अगदी बरोबर, स्थायू, त्यानंतर द्रव, त्यानंतर वायू. प्रश्न कसे आलेत बघा. स्थायू मध्ये सर्वात जास्त, 2 नंबरला द्रव, 3 नंबरला वायू आणि नंतर काय असतो? निर्वात पोकळी. लक्षात आलं का? निर्वात पोकळी. याच्यानंतरचा पुढचा प्रश्न काय आलाय बघा, इकडे लक्ष द्या का, हे बोल नका. याच्यानंतर पुढे काय प्रश्न येतोय बघा, नीट आहे का. गणिताचे आपण डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट वर्कशीट देणार आहे. अशा पद्धतीने आपण चालू करणार आहे, हे लक्ष द्या. उद्यापासून आपण पूर्णतः रेग्युलर लेक्चर चालू करतोय. लक्षात आलं का? लक्षात आलं? उद्या आपलं रेग्युलर लेक्चर चालू होईल. तुम्हाला पण सांगितलंय फिजिकल वाले तुम्ही लवकर यायचं. फिजिकल वाले काय करायचं, उद्या लवकर यायचं. आता तर तुम्हाला थोडासा अभ्यास देणार आहे मी. लक्षात आलं का? सगळ्यांनी लवकर यायचं, पटपट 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 आपलं लेक्चर आहे असं चालू राहील. चालतंय, असू द्या, थांबू, धन्यवाद. मग तुम्ही काय करा ऑनलाईन वाले, तुम्हाला पण एक काय करू आपण हे लेक्चर चालू करू. लक्षात आलं? युट्यूब लाईव्हला चालतंय, ओके.